त्या सर्वांनी पवार साहेबांना भेटून काल जी 9 मंत्र्यांनी आग्रहाची विनंती केलेली तशाच प्रकारची विनंती पवार साहेबांना आज केली.
म्हणजे राष्ट्रवादी सत्ताधारी पक्षात आहे की विरोधी पक्षात आहे?
राष्ट्रवादी congress पक्ष विरोधी पक्षात आहे. आम्ही आज सर्व पवार साहेबांच्या राष्ट्रवादी congress पक्षात असणारे आमचे सर्व आमदार हे विरोधी पक्षातच आज बसलेले आहेत. आमच्यातल्या 9 सदस्यांनी सरकारमध्ये शपथ घेतलेली आहे, हेही खरं आहे. परंतु राष्ट्रवादी congress पक्षाची आजची जर बैठकीची व्यवस्था बघितली तर ते सर्व विखुरलेल्या पद्धतीने आणि विरोधी पक्षाच्या बाजूला बसलेले आहेत सर्व.
पण यावरनं सतत राष्ट्रवादी आणि विशेषतः sharad pawar यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण होणार.
sharad pawar साहेबांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण करण्याचा प्रश्न उद्भवत नाही. गेले अनेक वर्ष ज्यांनी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम केले तीच लोक पुन्हा येऊन sharad pawar साहेबांना भेटत असतील तर त्यातून sharad pawar साहेबांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण करण्याचं कोणतंही कारण नाही. असं आहे की राष्ट्रवादी congress पक्षात अनेक वर्ष ज्यांनी काम केलेलं आहे त्या सर्वच जण हे पवार साहेबांनी निर्माण केलेल्या राष्ट्रवादीचं एक मोठं कुटुंब आहे. त्यातल्या काही लोकांनी वेगळी कृती केलेली आहे, पण तीच लोक आज पवार साहेबांना येऊन कालही भेटले, आजही त्यातली काही लोक भेटली आणि मार्ग यातून काढा, काहीतरी मार्ग दाखवा, मार्ग काढा अशी पवार साहेबांना त्यांनी विनंती केली. याबद्दल इतर कोणी अस्वस्थ होण्याची काही आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. पवार साहेब हे देशातले एक अनुभवी नेते आहेत, त्यांच्याकडे जाऊन त्यांनी आज विनंती केली आणि यातून काही निर्माण झालेल्या परिस्थितीतून मार्ग काढा असं पुन्हा एकदा आग्रहाने सांगितलं.
मग कोणत्या पर्यायाचा विचार केला जातोय का? कोणत्या दुसऱ्या पर्यायाचा विचार केला जातोय का? मार्ग काढा,
मार्ग काढा, पर्याय नाही, मार्ग काढा.
पण काही वेगळा पर्याय?
मार्ग काढा आणि पर्याय याच्यात फरक आहे.
निर्माण झालेली परिस्थिती जी आहे त्यातून मार्ग काढा असं त्यांचं पवार साहेबांना आग्रहाने त्यांनी विनंती केली, माझ्यासमोर केली.
पाटील साहेब, अजित पवारांसोबत आलेले जे आमदार होते, काही हताश निराश वाटत होते का, अस्वस्थ वाटत होते का, तशा पद्धतीची माहिती बाहेर येते.
असं आहे की आपल्या घरात कुणी आलं तर त्याच्यावर काही विश्लेषणात्मक टिप्पणी करणं हे योग्य नाही. पवार साहेबांना ते सगळे भेटायला आलेले आणि त्यांनी विनंती केली. मला त्यांच्या ते कसे दिसत होते, ते नाराज होते का, निराश होते का, याविषयी मी टिप्पणी करणं योग्य आहे असं मला वाटत नाही.
काल फक्त मंत्री भेटलेले होते, आज आमदारांना सुद्धा इथे येऊसं वाटलं. थोडीशी नाराजी होती त्यांच्यामध्ये की काल आमची भेट होऊ दिली नाही.
मला माहीत नाही, हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारणं जास्त महत्वाचं आहे.
सर, क्या sharad pawar ajit pawar का
असं आहे की पवार साहेबांनी आपली भूमिका येवल्याला जाऊन स्पष्ट केलेली आहे. वारंवार त्याच त्याच विषयात बोलणं योग्य असं नाही. त्यांना जे वेगळ्या पद्धतीने मागच्या काळात 10-15 दिवसात वागलेले आहेत ते येऊन त्यांना भेटतायत आणि ते त्यांना विनंती करतायत. ही परिस्थिती आज आहे. त्या प्रत्येक भेटीच्या नंतर sharad pawar साहेबांनी स्पष्टीकरण दिलं पाहिजे असं मला वाटत नाही आणि त्याची आवश्यकताही नाही आहे.
पण ह्याने एक संभ्रम कुठेतरी निर्माण होतोय की पवार साहेबांच्या आशीर्वादाने हे सुरू आहे, पवार साहेब भेटतायत याचा अर्थ पवार साहेबांची संमती आहे, आमच्या बाजूनेच ते येणार, असं जे चित्र निर्माण केलं जातं त्याला उत्तर
उद्या
इथून कुणीही वर गेलं तरी पवार साहेब प्रत्येकाला भेटतात. त्यामुळं कालही तसंच झालं, आजही पवार साहेबांनी मला, मी घरी राज्यपाल महोदयांना भेटून मी घरी गेलेलो, विश्वजित कदम आणि मी एकत्रित माझ्या घरी होतो, त्यावेळी तिथं फोन आला आणि मला सांगण्यात आलं ताबडतोब या, आणि मला सांगण्यात आलं की असे असे आमदार आलेले आहेत. मी पवार साहेबांना विनंती केली की मला यायला वेळ लागेल, आपण भेटा. पण पवार साहेबांनी मला सांगितलं की तुम्ही आल्याशिवाय मी कुणालाही भेटणार नाही. त्यामुळे मला पोचायला वेळ झाला, तेवढा वेळ ते बसलेले होते. त्यानंतर आमची भेट झाली. पवार साहेबांच्या भूमिकेबद्दल आपल्याला शंका घेण्याची काही आवश्यकता आहे असं नाही, पण इथं आलेल्या प्रत्येकाला, तुम्ही वर गेला कॅमेराशिवाय तर तुम्हालाही भेटू शकतात, हा तुम्हालाही अनुभव आहे. त्यामुळं आमच्या पक्षात येणाऱ्या प्रत्येकाचं स्वागत करणं, त्यांचा सन्मान ठेवणं, त्यांच्याशी बोलणं, चर्चा करणं, शेवटी राजकारणात संवाद कधीही बंद करायचा नसतो आणि येऊन जर कोणी बोलत असेल तर तो संवाद हा थांबवणं हे आवश्यक आहे असं मला वाटत नाही. जर ते आले तर परत परतही बोलतील ते, त्याला काय.
गेलेले आमदार स्वगृही परततील.
हा,
आमदार आणि sharad pawar यांनी आमदारांना काय?
त्यांनी विनंती केली, मार्ग काढा यातून. पवार साहेबांनी सांगितलं की मागच्या निवडणुका आम्ही congress आणि राष्ट्रवादी congress एकत्रित लढलेलो आहोत. 2.5 वर्षाचं महाविकास आघाडीचं सरकार आपण स्थापन केलेलं होतं आणि अनेक ठिकाणी आपली भूमिका वारंवार आपण लोकांच्या समोर जाऊन स्पष्ट केलेली आहे. त्यामुळे आता याच्या पलीकडे मार्ग कोणता काढायचा, तुम्ही काही मार्ग असेल तर सुचवा, अशीच त्यांनी भूमिका दाखवली.
स्वग्रही परतावे म्हणून ते
एक महत्वाचं सगळ्यात आहे, दोन्ही ट्रस्टच्या भेटीगाठी होत्या, या पूर्वनियोजित नव्हत्या. अचानक आमदार आले, अचानक त्यांचं ठरलं आणि पवार साहेबांना भेटीगाठी त्यांची भेट घ्यायची ठरली. याच्या आधी पवार साहेबांनी त्यांना भेटायला नकार दिला होता, म्हणून आता काय घडतंय आता?
मला काय माहित नाही त्याचं.
मला टाळायचा
विधिमंडळाच्या
प्रयत्न होतोय का? पूर्व परवानगी
पायऱ्यांवर आज
आ
तुम्हाला टाळायचा प्रयत्न होतो का? कारण की पूर्व परवानगी न घेता ते भेटायला येत आहे.
कुणाला टाळायचं?
आपल्याला टाळायचा प्रयत्न होतो का प्रदेशाध्यक्ष?
प्रश्न माझा नाही आहे, प्रश्न त्यांचा आहे. ते पवार साहेबांना येऊन भेटणे हा प्रश्न आहे, टाळण्याचा विषयच नाही याच्यात कुठं, त्यांच्याही बाजूने नाही, याही बाजूने नाही. शेवटी एक पद्धत असते राजकीय, जर कुणाबरोबर चर्चा करायची असेल तर पवार साहेबांनी त्याप्रमाणे आम्हा सगळ्या मला येण्यासाठी लगेच आदेश दिला, त्यामुळे टाळण्याचा विषय नाही.
उद्याच्या बैठकीबाबत काय नियोजन आहे?
तर तुम्ही प्रदेशाध्यक्ष आहेत, आज तुम्ही बघितलं की अनेक राष्ट्रवादीचे आमदार हे विधानसभेत देखील आले नव्हते, दांडी मारली होती. आज इथे किती जण आले होते साहेबांना भेटायला आमदार?
मला वाटतं विधानसभेचे 20-22 आमदार आलेले होते, विधान परिषदेचे एक 3-4 आमदार असावे, तीन तर होते. अशी होती संख्या. काय आज पहिला दिवस आहे ना, आणि सध्याचं एवढा मोठा पाऊस पडलेला आहे की यायला लोक टाळाटाळ करतायत मुंबईला यायला.
सर, आज विधान भवनामध्ये
हिंदी में बता दीजिए पाटिल साहब. नहीं, पहले पहले मराठी में, बाद में हिंदी में.
काल मंत्र्यांना भेट घेतली, आज आमदारांना भेट घेतली आणि त्यातच आज विधिमंडळाच्या पायऱ्यांवर राष्ट्रवादी congress पार्टीचे आमदार बसले नाहीत, त्यामुळं congress ने कुठेतरी नाराजी व्यक्त केली अशी देखील चर्चा समोर आली होती.
पाटिल साहब,
आपलं काही congress च्या नेत्यांसोबत बोलणं झालं का? आणि उद्या सर्व राष्ट्रवादीचे आमदार जे आहेत ते विधान भवनाच्या पायऱ्यावर आंदोलन करताना पाहायला भेटतील.
तर याला जोडून पायऱ्यावरती आपले आमदार आज विधान भवनात त्या आंदोलनामध्ये किंवा सहभागी झालेले दिसले नाही.
विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते श्री दानवे यांच्या घरी, यांच्या ऑफिसमध्ये काल बैठक झाली. त्या बैठकीतून इथल्या बैठकीसाठी मला आणि jitendra Awhad साहेबांना बोलवण्यात आलं. आम्ही इथं आल्यामुळं काल आज काय करायचं याच्याविषयी झालेल्या चर्चेत आम्ही उपस्थित राहू शकलो नाही. आज सकाळी 10 वाजता मी वर आमच्या पक्षाच्या कार्यालयात सर्व आमदारांना बोलवलेलं होतं. सर्व आमदार 10:30पर्यंत आले आणि त्यांच्याबरोबर चर्चा, विचार विनिमय करताना आमच्या हे लक्षात आलं नाही की खाली आंदोलन सुरू झालेलं आहे. ज्यावेळी लक्षात आलं, आम्ही खाली आलो, त्यावेळी श्रीयुत nana patole, अंबादास दानवे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण करत होते. त्या ठिकाणी त्यांच्यावर जाऊन मी हार अर्पण केला. त्यामुळं मी त्यांच्याबरोबर आहे. राष्ट्रवादी congress पक्ष हा विरोधी पक्षाबरोबर आहे. विधिमंडळातली भूमिका देखील आमची बहिर्गमन करताना त्यांच्याबरोबर होती. त्यामुळे आपण जर तो सिक्वेन्स बघितला असता तर आपल्या मनात हा प्रश्न आला नसता. उद्या सकाळी देखील 10:30ला आपण पायऱ्यावर भेटू.
सर, हिंदी में कर ले सर. सर, आज ajit pawar
अभी मराठी खत्म पूरी हो गई क्या?
तर
बाद में मराठी चालू नहीं कर सकते एक बार हिंदी चालू होने के बाद?
सर, अभी कर लेते हैं, बाद में फिर करें.
वो क्या है आपको?
तर विरोधी पक्षाची उद्या बैठक आहे, हा प्रश्न पुन्हा पुन्हा विचारला जातोय. आज पवार साहेब काय नाही गेले, पवार साहेब खरंच विरोधी पक्षात आहेत का? आणि हे सतत या भेटीमुळे कुठेतरी महाविकास आघाडी राज्यात कमजोर होते, म्हणजे समजत.
असं आहे की कोण कोणाला भेटले यामुळे अजून कोणीतरी कमजोर होतो ही कल्पनाच चुकीची आहे. लोकशाहीत सर्वांना सर्वांशी संवाद साधण्याची आपण मुभा दिली पाहिजे. शेवटी संवादाने काही चांगल्या गोष्टी होऊ शकतात. संवाद बंद केल्यामुळं नुकसानच होतं. त्यामुळे संवाद चालू ठेवणं हे आवश्यक असतं. कोणी येऊन भेटत असेल, काही सूचना करत असतील तर मला असं वाटतं की तो संवाद चालू ठेवणं आवश्यक आहे.
पण जे म्हटले की पवार साहेबांचं वय झालंय, त्यांनी घरी बसावं, त्यांच्याशी संवाद साधून काय अपेक्षित?
मला असं वाटतं की आपण थोडासा उलटा विचार करणं आवश्यक आहे. असं म्हणणारी सगळीच पवार साहेबांना येऊन त्यांचा आशीर्वाद घ्यायला येतात, याच्यात बरंच काही आहे, नाही का?
सर, आज ajit pawar आए थे अपने विधायकों के साथ पवार साहब से मिलने, उनका आने का प्रयोजन क्या था और पवार साहब ने उनको क्या रिप्लाई किया?
नहीं, पवार साहब से वो मिलने को आए थे, यहाँ पे मिले. कल उनके सारे मंत्री जिन्होंने शपथ ली है सरकार में, उनके साथ पवार साहब को मिलने को आए थे. कल भी उन्होंने वही मांग की जो आप सारे विधायकों के तरफ से हुई कि जो भी परिस्थिति निर्माण हुई है पार्टी में और विधिमंडल में, उसमें से कुछ न कुछ रास्ता दिखाने की, मार्गदर्शन करने की आवश्यकता है. इसलिए उन्होंने पवार साहब का आज दर्शन लिया और पवार साहब को विनती की कि ये सारी सिचुएशन में से रास्ता दिखाइए.
उनकी तरफ से बार बार यही कहा जा रहा है कि दोनों एक हो जाए, पवार साहब भी आशीर्वाद दें, इनके साथ आ जाए. क्या पवार साहब ने कोई आश्वासन दिया है, सोचने का वक्त मांगा?
नहीं, देखो, हमारी पार्टी हम सब एक ही है.
विधिमंडल में ऑन रिकॉर्ड हम सारे इकट्ठा है. हमारे पार्टी में से जो 9 लोग शपथ लिए हैं, उन्होंने कुछ पार्टी के खिलाफ एक कदम उठाया है. बाकी सारे विधायक जो है वो आज भी rashtrawadi के हैं, ऐसे ही कहलाते हैं. उन्होंने कोई दूसरा गुट निर्माण नहीं किया है, ऐसे वो भी कहते हैं. और इसीलिए वो सारे लोग आज पवार साहब को आके उन्होंने कहा कि जो भी परिस्थिति अब निर्माण हुई है उसमें से रास्ता दिखाइए. मुझे लगता है इसमें कोई गलत नहीं है. और पार्टी के लिए हमारी पार्टी के सारे विधायकों को आके पवार साहब को मिलने का हक है. ये सारे लोग 10-10, 15-15 साल, कुछ 2 टर्म 3 टर्म एमएलए रह चुके हैं. वो सारे पवार साहब को आके मिले और उनके क्षेत्र के लोग भी पवार साहब को पहचानते हैं, जानते हैं, मानते हैं. और इसीलिए मुझे लगता है कि उन्होंने आके पवार साहब से मिलना और उनको रास्ता दिखाने की मांग करना ठीक है. अभी रास्ता पवार साहब ने भी उनको कहा कि अब रास्ता आप ही बताइए क्या निकालना है. <laughs>
अभी राष्ट्रवादी congress पार्टी को क्या
जैसे आपने कहा कि पवार साहब के मार्गदर्शन लेने के लिए सारे ncp के विधायक जो है वो हमेशा आते हैं, लेकिन कल जो है वो एनडीए की बैठक है जिसमें ajit pawar खुद वहां पर जाने वाले हैं एनडीए की बैठक में, तो क्या इस बारे में कुछ सलाह मसलत होगी आज के बैठक में?
नहीं, उसके बारे में कुछ चर्चा नहीं हुई.
सर, क्या sharad pawar ajit pawar को माफ करेंगे?
Patil साहब, सवाल ये है कि जनता क्या समझे, rashtrawadi congress पार्टी विपक्ष में है, पक्ष में है, सरकार में है या विपक्ष में है? स्थिति साफ नहीं है सर।
आपको क्या लगता है?
हम तो आपसे पूछे।
हम विपक्ष में बैठे हैं, मैं पार्टी का विधायक हूँ, पार्टी का गटनेता हूँ, पार्टी का अध्यक्ष हूँ. मैं विपक्ष में बैठा हूँ और विपक्ष के साथ हम बैठे हैं. पृथ्वीराज चौहान साहब के बाजू में मेरी जगह है और हमारे अनिल देशमुख जी और सब हम साथ में बैठे हैं. मुझे लगता है उससे आपको समझ में आना चाहिए हम कहाँ हैं.
सर, क्या sharad pawar ajit pawar को माफ करेंगे?
मैं इसके ऊपर कुछ कह नहीं पाऊंगा. मेरा हक नहीं बनता कहने के लिए ये भी कहने के लिए मेरा हक नहीं बनता. मैं मेरे मर्यादा में रहूंगा. मैं पार्टी का काम देख रहा हूं, पार्टी की तरफ से बोल रहा हूं. अभी व्यक्तिगत प्रश्नों के लिए मैं जवाब देना ठीक नहीं है.
पाटील साहब, पूरे राज्य की जनता समर्पित है कि क्या चल रहा है राज्य में. इस तरह से भी अजीत दादा बिल्कुल मानने को तैयार नहीं है, सत्ता छोड़ने के लिए तैयार नहीं है और पवार साहब भी अपनी जिद पर अड़े हुए हैं कि वो किसी भी प्रकार से बीजेपी का दामन नहीं छोड़ेंगे.
तो सवाल क्या है इसमें?
दादा है, सत्ता छोड़ने को तैयार नहीं है, आपकी पार्टी, आप लोग विरोधी पक्ष में भी है।
ये आप परिस्थिति का वर्णन कर रहे हैं, इसमें सवाल नहीं है.
नहीं, आप लोग विरोधी, लेकिन पाटिल साहब,
आज congress की तरफ से ये कहा गया, congress की तरफ से कि उस तरह से सिचुएशन क्रिएट किया है, उन्हें भी समझ में नहीं आ रहा है कि आखिर ncp उनकी तरफ है या उनके तरफ नहीं.
आप लोग सत्ता में भी है, विपक्ष में भी है।
congress के कुछ नेताओं के बयान आए कि वो भी इस संदेह में है कि congress ncp जो है आखिर है किसके तरफ.
ठीक है, आज विधिमंडल का पहला दिन है, आस्ते आस्ते सारा चित्र आपके सामने आ ही जाएगा. पहले दिन सारे सवालों का जवाब देने की आवश्यकता ऐसे मुझे नहीं लगता.
राष्ट्रवादी के सत्ता में आने से शिंदे गुट के कई नेता नाराज चल रहे हैं, क्या कहना चाहेंगे इस पर?
ये मैंने भी सुना, आपने जो कहा वो मैंने भी सुना और काफी तेजी से वो
सर, कल की विपक्ष की बैठक होने वाली है बेंगलोर में, उसके बारे में क्या कुछ मालूमात जानकारी बता सकते हैं, क्योंकि sharad pawar आज भी नहीं गए.
बोल रहे हैं. नहीं, हमारे साहब राष्ट्रीय प्रवक्ता है, तो राष्ट्रीय स्तर के ऊपर के सवाल जो है आप इनसे पूछिए, सिद्दीकी साहब से.
सर, बहुत स्टेट ऑफ कंफ्यूजन है because एक तरफ सर, एक तरफ जो है ajit pawar वो एनडीए की बैठक में शामिल होंगे, दूसरी तरफ sharad pawar साहब वो अपोजिशन की बैठक में शामिल होंगे. पार्टी के कार्यकर्ताओं में असमंजस की स्थिति है कि आखिर जाए तो जाए कहाँ. क्या विचार विमर्श हुआ है? पवार साहब ने किस प्रकार के दिशा निर्देश दिए आप लोगों को रणनीति को लेकर के पार्टी के कार्यकर्ताओं में?
पवार साहब ने हमें क्लियर कट डायरेक्शन दिए हैं, हम हमारे पार्टी का काम कर रहे हैं. पवार साहब यूपीए का हिस्सा है, इसलिए वो उन्होंने इनवाइट किया गया है, इसलिए वो आज बेंगलोर कल जाने वाले हैं और कल वो अटेंड करने वाले हैं.
सर, जब आज ajit pawar साहब जो नेता आए थे बाहर निकल मीडिया से बात की तो काफी पॉजिटिव दिख रहे थे कि जो मांगे, जो बातें उन्होंने पवार साहब से कही है उसको लेकर वो पॉजिटिव है, ऐसा उनका बॉडी लैंग्वेज था. ऐसा मीटिंग में कुछ हुआ कि उन्होंने बोला उसको लेकर?
अभी बॉडी लैंग्वेज से निष्कर्ष निकालना और बॉडी लैंग्वेज पे देखना, तो मेरी बॉडी लैंग्वेज से आप भी निष्कर्ष निकालिए.
सर, आज एक खबर ऐसी चली कि ncp ने प्रोटेस्ट को बॉयकॉट किया, तो एक आपको लेकर जयंत पाटिल प्रोटेस्ट में शामिल नहीं हुए, ऐसी खबर
हाँ, बॉयकॉट में हम थे ना.
आज जो
तो ये खबर आप कैसे देखते हैं?
हाँ,
विपक्ष का आंदोलन था,
आंदोलन हुआ उसमें आपकी पार्टी जो है वो शामिल नहीं थी, जिस वजह से कई सारे सवाल
किसानों के मुद्दे पे जो balasaheb thorat ने मुद्दा उठाया था, उसके बाद में उनको बोलने नहीं दिया, तो उसके ऊपर बॉयकॉट हमने भी किया, rashtrawadi ने भी किया और हम विपक्ष के साथ है.
नहीं, लेकिन आंदोलन में आज शामिल नहीं हुए आप ncp.
आंदोलन में शादी में नहीं हुए, शामिल नहीं हुए, क्योंकि हमारी ऊपर rashtrawadi के जो हमारे विधानसभा और विधान परिषद के सदस्य हैं, उनकी मीटिंग चौथे माले पे चल रही थी. जब हमें पता पड़ा, हम नीचे आए, तब वो आंदोलन समाप्त हो चुका था. लेकिन साथ में मैं congress पार्टी और shivsena के नेता के साथ मैं छत्रपति शिवाजी महाराज के स्टैचू को हार पहनने के लिए, पहनाने के लिए गया था.
सर, जो कंफ्यूजन सर,
कोणाच्या? कधी कधी कधी?
जे काय घडते तुमच्या मनानुसार घडतंय का?
प्रश्न फार चांगला विचारला, पण फुटीच्या नंतरचा माझा चेहरा आणि आत्ताचा चेहरा याचे कंपॅरिझन मला दाखवा, मग मी त्याच्यावर भाष्य करेन.
पाटिल साहब, एज अ प्रदेश अध्यक्ष आपको लगता है कि भविष्य में आप लोग एक बार
आणि या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांसोबतच बुलेटिनमध्ये आता वेळ झाली इथंच थांबण्याची. ताज्या बातम्या आणि अपडेट्ससाठी बघत राहा फक्त News18 lokmat.